जागतिक एड्स दिनानिमित्त जनजागृती. चाचणी करा, घाबरू नका, काळजी घ्या हे ब्रीदवाक्य घेऊन आज जागतिक एड्स दिनानिमित्त डॉक्टर कैलास सचदेव दामिनी ग्रुपच्या वतीने सामाजिक जनजागृती कार्य हाती घेण्यात आले आहे. HIV बाधित रुग्णांना योग्य वेळी उपचार घेतल्यास अधिक प्रमाणात धोका वाढत नाही. HIV सारख्या आजाराला घाबरून न जाता उपचार करा, काळजी घ्या, असे आवाहन टीम दामिनी ग्रुपच्या वतीने करण्यात आले. या जनजागृती कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य ब्लड डोनेशन कमिटीचे चेअरमन डॉक्टर कैलास सचदेव, विधितज्ञ महेश धन्नावत, डॉक्टर विजय सेनानी, डॉक्टर तवरावाला, ॲडव्होकेट माद्रब यांची प्रामुख्याने उपस्थिती होती.
मित्रांनो, नमस्कार. 1 डिसेंबर जागतिक एड्स दिवस, means World AIDS Day, it is celebrated. Me doctor Sachdev, Chairman, Blood Donation Drive Committee, Maharashtra राज्य, दामिनी पथकचे आमचे लिगल ॲडवायझरही आहे. आणि तुम्हाला माहीत आहे, Our right for health and life हा ब्रीदवाक्य आहे या वर्षाचा HIVचं. तर prevention is the best criteria. म्हणजे मराठीत आपण म्हणायला गेलो आणि स्टॅटिकली आपल्या भावनाचा उद्रेक करू नका तुम्ही, because it is STD, that is sexual transmitted disease. दुसरं, डॉक्टर मनोजजी तोरेवाले, जो की neonatologist and pediatric intensive care युनिटमध्ये त्यांचं खूप काम आहे. तेही बाळांमध्ये कसं होतं एका मिनिटात, तेही तो आम्हाला ज्ञान देणार. यामध्ये खूपसं म्हणजे biological false positive, negative test असतात. लोकांचा ज्ञान थोडा कमी आहे. HIV positive होगा, झट घाबरून जातात. HIV म्हणजे ह्युमन इम्युनो डिफिशियन्सी व्हायरस. तो म्हणजे एड्स नाही आहे. एड्स म्हणजे एक्वायर्ड इम्युनो डिफिशियन्सी सिंड्रोम. तो एक कॉम्प्लेक्स आहे. त्यामध्ये लिम्फनोड आहे, ताप आहे, फिवर आहे, डायरिया आहे. तर सर्व सिम्पटम काय एका दिवसात येत नाही. आणि हे आम्ही जे टेस्ट करतो तो स्क्रीनिंग टेस्ट आहे, ज्याची सेन्सिटिव्हिटी, स्पेसिफिसिटी 97 ते 99% आहे फक्त. त्या पलीकडे जाऊन वेस्टर्न ब्लॉट टेस्ट होतात. म्हणून आमचे लिगल ॲडवायझर पण आहे, जे यावर भर देणार की त्या टेस्टची इम्पॉर्टन्स किती आहे, लिगल ॲस्पेक्ट किती आहे. उगीच विज्ञानचा अभावामुळे आपण झट आले आणि केस केलं तर जस्ट फर्स्ट तुमचे कन्सेप्ट काय एड्स बाबत ते डॉक्टरकडून चांगले, जसं आम्ही पॅथॉलॉजिस्ट आहे, क्लिअर करून घ्यायचे. With this, a word on legal aspect, please, sir.
आज वर्ल्ड एड्स डे आहे. आम्ही डॉक्टर साहेबांसोबत सतत हे या संदर्भात काम करत आलेलो आहोत. आता आमचं ब्रीदवाक्य आहे, तुम्ही घाबरू नका, फेस करा. आपल्या सेनानी साहेब आहे, त्यांचं सामाजिक कार्य आहे. लोक बोलायला घाबरतात, तर आम्ही कॉन्फिडेन्शियलिटी जे आहे डॉक्टर्स जे ठेवतात, तसं अनेकमध्ये ठेवतात. आता तौरावाला साहेब आहे, अनेक लहान मुलं असतात जे 17-18 वर्षात, ते घाबरून जातात. त्यांना कोणी सांगतो तुला एड्स झाला, तर ते घाबरून जातात. पण त्या न घाबरता त्यांनी डॉक्टर सेनानी साहेब, तौरावाला साहेब या किंवा सचदेव साहेबाकडे आले, कन्सल्ट केलं, तर हे कोणतीही फीज न घेता किंवा कमीत फीज घेऊन ते कॉन्फिडेन्शियली ठेवून तुम्हाला ते पूर्ण गाईड करणार, तुमचं टेस्ट करून घेणार. पण असं घाबरायचं काम नाही. कोणी काही सांगितलं किंवा आजकाल काय झालं की बिना डिग्रीचे डॉक्टर जास्त झाले, ते काहीतरी सिमटम्स सांगतात किंवा घाबरून देतात की तुम्ही तिथे गेला, तिथे हे प्रमाण जास्त वाढलेलं आहे. आता माद्रब साहेब आहे जे चॅरिटीमध्ये फार मोठा काम आहे त्यांचा, अनेक संस्था आहे, त्या संस्थेमार्फत आणि यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही याचा अवेअरनेस करू की घाबरू नका, फेस it. आणि डॉक्टर तौराला साहेब आपल्याला जास्त गाईड करतील यावर.
आणि जच्चा आणि बच्चा म्हणजे जे न्यूनेटल आहे, जे ट्रान्समिशन होतं डिलिव्हरी नंतर, त्यावर भर देणार ज्ञानामध्ये आमचे तौरावाला सर, प्लीज सर.
आज 1 दिसंबर 2024 जागतिक एड्स दिवस, वर्ल्ड एड्स डे है. इस बारे में डॉक्टर कैलाश सचदेव, धन्नावत साहब, सेनानी साहब और ये लोग जो मादर साहब, यह जो अवेयरनेस का प्रोग्राम कर रहे हैं, ये बहुत अच्छी बात है. मैं शॉर्ट में बताना चाहता हूँ, AIDS, acquired immunity deficiency syndrome, इसका मतलब होता है, इसका मतलब ये होता है कि शरीर की प्रतिकारक शक्ति कम होकर उसमें जान जाने का धोखा रहता है. अब ये तीन तरह से ट्रांसमिट होता है. एक तो माँ से बच्चे को, सेक्सुअल रिलेशन, यौन संबंध, या दूषित ब्लड देने से, दूषित सिरिंज से, इंजेक्शन या नीडल लगने से. इसको 100% टाला जा सकता है और उसके जो टेस्ट पैथोलॉजी में है, अच्छे वेल क्वालिफाइड लैब में इसका टेस्ट करके निदान किया जा सकता है. और निदान होने पर इसमें घबराने की कोई बात नहीं है, इसका इलाज पूर्ण संभव है. और आजकल तो हर डॉक्टर हर सर्जरी के पहले यह टेस्ट करते ही है, उससे तुम उनको जाना जा सकता है और उसको पूर्ण ट्रीटमेंट सरकारी हॉस्पिटल में इसका पूर्ण रूप से गवर्नमेंट की तरफ से फ्री इलाज होता है. तो लोगों ने उसका फ़ायदा लेना चाहिए और मैं डॉक्टर सचदेव सर और दामिनी की पूरी टीम को ये सराहनीय कार्य के लिए बधाई देता हूँ.
की सरकारी दवाखान्यामध्ये diagnosis, prevention and the treatment is totally free. तर सरकार आमच्या सोबत आहे. आणि sir, thank you for putting the